नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी बनवत आहे आज चवळी आणि बटाटा घालून मस्त अशी भाजी. तर ही 5 तास चांगली भिजत ठेवली होती. त्यानंतर मी 3 शिट्ट्या करून घेतल्या. मस्त अशी सॉफ्ट शिजले ते. फक्त 3 शिट्ट्यांमध्येही शिजून जाते भाजी. त्यानंतर ही बटाटा घालून बनवणार आहे मी आणि खूप टेस्टी बनते. यात हळदसुद्धा टाकायची आणि मीठ टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी बटाटे चांगले मीडियम साईजमध्ये असे कापून घेतलेत. या पद्धतीने 2 बटाटे टाकले छोटे आणि हे अशा पद्धतीने कापल्यानंतर फोडणीसाठी टाकायचं आहे कांदा, त्यानंतर कढीपत्ता आणि इथे वाटणामध्ये टाकते मी टोमॅटो. टोमॅटोमध्ये लसूण, लाल मिर्च पावडर हे आणि या फक्त या 3च गोष्टी आपल्याला यात टाकायच्या आहेत, वाटून टाकायच्या आहेत चांगल्या. हे वाटल्यानंतर बाकी खोबऱ्याचा वापर मी काहीच करत नाही आहे, फक्त टोमॅटो, लाल मिर्च पावडर आणि लसूण. तर इथे फोडणीसाठी आता मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर त्यात टाकलेलं आहे तेल. तेल गरम झाल्यानंतर टाकायचं राई. राई छान तडतडली की त्यात टाकूया कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा छान असा तडतडू द्यायचा आणि त्यानंतर टाकायचं फोडणीसाठी कांदा. कांदासुद्धा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण छान असा परतवून घेऊया. आणि त्यानंतर हे 2-3 मिनटं कांदा परतवून घेतल्यानंतर टोमॅटो कापून टाकणार नाही, टोमॅटोची पेस्ट केली तीच टाकायची. परत पुन्हा टोमॅटो आपल्याला टाकायचा नाही आहे. आता आपण यात टाकूया मसाले. मसाल्यांमध्ये पहिले टाकायची हळद. 1 चमचा मी हळद इथे टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर टाकायचं आहे त्यात धना पावडर, धना जिरा पावडर 1 चमचा छोटा म्हणजे 1-1.5 चमचा म्हणजे मोठा 1 चमचा टाकायचा. त्यानंतर इथे टाकणार आहे मी गरम मसाला. गरम मसालासुद्धा 1 चमचा टाकायचा आपल्याला. गरम मसाल्याने छान भाजीला टेस्ट येते. आणि बाकी दुसरा मसाला न टाकता फक्त मालवणी मसाला मी यात टाकणार आहे. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही घरगुती आपला घरचा मसाला असेल तोही टाकू शकता. लाल तिखट कोणतंही असेल ते टाकू शकता. तर मी फक्त मालवणी मसाल्याचा वापर करते. आणि हे चांगलं आता तेलात परतवून घ्यायचं. परतल्यानंतर आता जी टोमॅटोची पेस्ट आहे यात मी लाल मिर्च पावडर टाकलेली तिखटवाली आणि लसूण, तर हे सगळे पेस्ट आपण टाकून घ्यायची आहे. मसाले टाकल्यानंतरच ही पेस्ट टाकायची. आपण काय करतो, कांदा टाकल्यानंतर ही पेस्ट टाकतोय, तर त्यानंतर मसाले टाकल्यानंतरच ही टोमॅटोची पेस्ट टाकायची. आणि ही आता आपल्याला चांगले 2-3 मिनटं टोमॅटोचं कच्चेपणा जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत ही फ्राय करायचे.
हे छान फ्राय झालं, तेल सुटेपर्यंत मस्त असा मसाला फ्राय झालेला आहे आपला. हे बघा, तेल सुटलेलं आहे, छान कलर आलेला आहे आणि हा आपला मसाला रेडी झालेला आहे. आता आपण थोडंसं अजून पाणी टाकूया याच्यात. मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी घेतलं आहे आणि ते टाकून घेतलं आहे. ते झालं की त्यानंतर चांगलं मिक्स करायचं पुन्हा एकदा. आणि चवळी शिजलेली आहे, चवळीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, तर आपण परत मीठ टाकणार नाही आहेत, फक्त बटाटे शिजताना टाकायचे. आता यात टाकूया आपण बटाटे. बटाटे चांगले आता टाकून ते शिजवून घ्यायचेत आपल्याला. यात मी आता थोडंसं चवीनुसार नंतर मीठ टाकणार आहे, कारण बटाटे फिके लागायला नको म्हणून आता मीठ थोडंसं मी यात टाकते. पुन्हा मी चवळी टाकल्यानंतर टाकणार नाही आहे मीठ. आता हे छान असं मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया आपण. आणि मिक्स केल्यानंतर हे बटाटे चांगले शिजवून घ्यायचेत, कारण चवळी आपली शिजलेली असणार आहे, त्यामुळे बटाटे आपल्याला पूर्ण हे सगळे शिजवून घ्यायचेत 5-7 मिनिटापर्यंत. आता हे बटाटे आपले शिजलेत, आपण हे बघूया आता व्यवस्थित सॉफ्ट झालेत की नाही बटाटे. आणि मस्त असा कलर आलेला आहे बघा, छान असा कलर आलाय. बटाटे सुद्धा छान आपले शिजलेले आहेत. बटाटे चांगले शिजलेत आता आपले आणि मस्त असा कलर आलेला आहे छान यांना. हे बघा, मस्त असं छान झालेले आहेत आता बटाटे. आता यानंतर आपल्याला यात टाकायची चवळी. चवळी आता आपण यात टाकून घेऊया पूर्ण सगळी. चवळीला आपल्याला काही वाफ द्यायची नाहीये, ही पूर्ण करून घेऊया आता आपण, कारण ही चवळी टाकल्यानंतर आपल्याला चांगली उकळी काढायची, याला छान अशी घट्टसर होणार आणि त्यानंतर आपली ही भाजी रेडी होईल. आता हे मी सगळं मिक्स करून घेते चांगलं, फक्त 5-7 मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे थोडं पाणी आहे ते चांगलं आटवून घ्यायचं हे सगळं पूर्ण आपल्याला, आणि त्यानंतर आपली ही भाजी रेडी होईल. तर अशाच पद्धतीने आपण लग्न समारंभात सुद्धा भाजी खातो. हे बघा, मी 2-3 मिनटं चांगली ही उकळवून घेतलेली आहे आणि सुंदर अशी आपली भाजी रेडी होते. हे बघा, मस्त असा घट्टपणा आलेला आहे. आणि याच पद्धतीने आपण कुठेही समारंभात हीच अशाच पद्धतीने भाजी केली जाते. वांग्याची सुद्धा भाजी वांगेसुद्धा यात टाकली जातात, त्याने सुद्धा छान टेस्ट येते. आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, मस्त अशी दिसते आणि खायला सुद्धा जबरदस्त लागते. तर या पद्धतीने झाल्यानंतर वरतून टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर टाकली की त्यानंतर आपली भाजी रेडी. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. पुन्हा एकदा मी तुम्हाला मिक्स करून दाखवते. हे बघा, हिरवीगार अशी कोथिंबीर टाकली आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आता मी तुम्हाला आता गरमागरम तर आता मी ह्या बाउलमध्ये काढून घेते. खूप टेस्टी बनते ही. चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, कशाबरोबर सुद्धा ही सुंदरच लागते ही भाजी. याचा तुम्ही पातळ रसासुद्धा बनवू शकता बटाटा घालून, तीसुद्धा छान लागते. आणि मस्त अशी वाफाळती भाजी आपण रेडी केलेली आहे. हे बघा. तर आता अशा पद्धतीने मी सर्व केलं आहे तुम्हाला. अशा पद्धतीने खायला या. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या पद्धतीने माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तुम्हाला अजून माझ्याकडून कोणती रेसिपी बघायला आवडेल ती नक्की मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने आपली भाजी रेडी झालेली आहे. बाय सर्वांना.